नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या दिनांक 4 गुरुवार दत्त जयंती आहे. दत्त जयंती उत्सव हा गुरुवारी आला आहे. खूप छान योग जुळून आला आहे. अजून बघा, गुरुवार हा महाराजांचा आवडता वार आहे आणि आपल्या सगळ्यांचा पण आवडता वार आहेच. गुरुवारच्या दिवशी गुरुतत्व हे खूप पटीमध्ये असतं, खूप प्रमाणात. तसंच आता सप्ताहामध्ये पण असतं. उद्या गुरुवार पण आहे, दत्त जयंती पण आहे, पौर्णिमा पण आहे. तर उद्या कितीतरी पटीनं गुरुतत्व आहे बरं. आपल्याला महाराजांची सेवा करायचीच आहे. महाराजांच्या सेवेमध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर बघा, स्वामींची मूर्ती असो, दत्ताची मूर्ती असो, त्याच्यावर आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने, पंचामृत नसलं तर दूध साखर, दूध नसेल अवेलेबल तर पाणी आणि साखरेने पण घालू शकतो आपण. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत पण अभिषेक घालू शकतो. 108 वेळा मनात घालू शकतो किंवा 21 वेळा, 41 वेळा पण मनात घालू शकतो. कारण की आपली भक्ती आणि श्रद्धा हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांचं तारक मंत्र, श्री गुरुदेव दत्ताचा जप, स्वामी चरित्र सारामृत पठण, 11 माळी हे सगळी सेवा करायची आहे. किमान एक एक वेळा तरी करा, जास्त नाही झालं तरी. हे झाली महाराजांची सेवा सकाळची. त्यानंतर उद्या दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला आपल्या घराजवळ असो किंवा लांब असो, उंबराच्या झाडाला जाऊन आवर्जून प्रदक्षिणा घालायचेच आहेत. किमान 11 प्रदक्षिणा तरी नक्की घालावे. उद्याचा दिवस, उद्याची सेवा चुकवू नका. हे झालं नंबर दुसरी सेवा. नंबर 3, उद्यापासून ज्या सेवेकरींना 11 गुरुवार 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे ते उद्यापासून धरू शकता तुम्ही नव्याने, हरकत नाही. हे झाले नंबर तिसरी सेवा. नंबर चौथी सेवा, आपल्याला उद्या संकल्प करायचा आहे सगळ्यांना एक वर्षाचा. पुढच्या वर्षी दत्त जयंती येईपर्यंत आपल्याला रोज सकाळ किंवा संध्याकाळ 3 माळी जप करायचा म्हणजे करायचाच आहे श्री गुरुदेव दत्त हा मंत्राचा. ते कशासाठी? ब्रह्मदेव, विष्णुदेव आणि महादेव हे तिघांचं एक रूप म्हणलं तर श्री गुरुदेव दत्तात्रेय महाराज. हे 3 माळी जसं आपण करतो, आपल्याला तिन्ही देवाचं एक रूपामध्ये आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. आणि आपल्याला सेवा काही मागाईसाठी करायचं नाही. महाराजांची सेवा, तिन्ही देवांची सेवा म्हणून आपल्याला 3 माळी करायची आहे, मानशी एक माळ म्हणून. असं तुम्ही निस्वार्थ भावनेने देवासाठी सेवा करून तर बघा, मग तुम्हालाच प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळवून देईल, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हे झालं आता गुरुवारची आणि दत्त जयंतीची माहिती. तर आता आपण दुसरीकडे वळूयात. आता आता आहे पौर्णिमा. उद्या पौर्णिमा आहे, मार्गशीर्ष गुरुवार पण आहे, अन्नपूर्णा जयंती पण आहे. आपल्याला उद्या सत्यनारायण पूजा करायची आहे. थोडक्यात काय तर सत्यनारायण पूजाची मांडणी करायला वेळ मिळेल किंवा मिळणार नाही, कारण की उद्या सेवा पण खूप आहेत आपल्याला. मांडणी नाही केलं तरी चालेल, तुम्ही देवघरामध्येच तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, अगरबत्ती लावू शकता. लावून थोडंसं शिरा करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आणि आपल्याला सत्यनारायण भगवानची कहाणी पठण करायची आहे. पठण करायला वेळ जमलं नाही तर मोबाईलवर लावून आपण ऐकलं तरी पण चालेल, हरकत नाही. तसंच आता आपल्या उद्या मार्गशीर्ष गुरुवार पण आहे. आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. साधी आणि सोपी मांडणी करायची, नाही केलं तरी चालेल. महालक्ष्मीची आपल्याला मूर्ती देवघरामध्ये असते, आपण कुंकुमार्चन वगैरे करू शकतो. लक्ष्मी माताचे 108 नावं किंवा श्रीसुक्त महालक्ष्मी अष्टक म्हणत पण ही सेवा आपण मार्गशीर्ष गुरुवारची संपन्न करू शकतो. हे झालं सत्यनारायण पूजाची माहिती आणि गुरुवार लक्ष्मी व्रताची माहिती, हे पण संपला. चला आता आता आपल्याला आपण जाऊयात. अन्नपूर्णा जयंती पण आहे उद्या. उद्या आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये जेव्हा जमल तेव्हा आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माताची मूर्ती असतेच. मूर्ती काढून घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवायची, पंचामृताने अभिषेक करायचा, परत पाण्याने धुवायची आणि तांदूळामध्ये मूर्ती ठेवायची. पण तांदूळ हा अखंड पाहिजे, तुटलेला नसावा. अखंड तांदूळ एका वाटीमध्ये किंवा तामणामध्ये घ्यायचा, हळद कुंकू त्याच्यामध्ये टाकायचं, मूर्ती स्वच्छ करून ठेवायची, हळद कुंकू फूल गंध अक्षदा व्हायचं आणि आपल्याला अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं आहे. अन्नपूर्णा स्तोत्र कोणतं? नित्यानंदकरी सदा भयकरी, ते म्हणायचं आहे. म्हणता येत नसेल तर फोनवर पण लावू शकता तुम्ही आणि ऐकू शकता, हरकत नाही. किंवा अन्नपूर्णा माताचे अष्टोत्तर नाम पण असतात, 108 नामावली, ते पण तुम्ही म्हणू शकता. ती सेवा पण आपल्याला करायचीच आहे, कारण की अन्नपूर्णा माता हे आपल्याला अन्नधान्य धन्य सगळं देते, तिथूनच आपल्याला ऊर्जा भेटते. उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचे. अगोदर आपल्याला गॅसची पूजा करून घ्यायची, हळद कुंकू लावून थोडं साखरेचा नैवेद्य दाखवायचा, मग दिवा धूप भत्तीचा मान द्यायचा चुलीला, आपल्या किचनला. आणि जे आपल्या गॅस पाशी जी भिंत असते त्या भिंतीवर हळद कुंकू लावून अक्षदा लावून एक स्वस्तिक काढून त्याचं पण मान सन्मान करायचा आपल्याला. आणि मग आपल्याला चहा वगैरे स्वयंपाक काय बनवायचं ते आपण बनवू शकतो. हे झाली सगळी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये गुरुवारची. आणि जिथं जिथं विष्णू भगवानची पूजा होते तिथं तिथं माता लक्ष्मी आपोआप येते. अजून एक गोष्ट सांगायची राहिली, उद्या सकाळी उठल्यावर आपल्याला स्नान वगैरे करून आपला उंबरा आणि आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा. आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आणि मग कुंकवानं स्वस्तिक काढायचं, लक्ष्मीचे पावले, गाईचे पावले काढायचे. इकडच्या कोपऱ्यात आणि इकडच्या कोपऱ्यात, दोन्ही कोपऱ्यामध्ये आपल्याला स्वस्तिक आणि ओम काढायचं आहे आपल्या उंबरठ्यावर आणि आपल्या मुख्य दरवाजावर पण स्वस्तिक, ओम हे असे चिन्ह बनवायचे आहेत आणि मग त्याला पण अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी जाण्यास मदत होते, नकारात्मकता येत नाही. माता लक्ष्मीचा, माता विष्णूचा वास असतो, महाराजांचा पण वास असतो आणि आपल्याला सगळ्या देवांची कृपा आशीर्वाद प्राप्त पण होते. चल, उद्याचा माहितीचा व्हिडिओ रेडी आहे, बघावे सर्वांनी. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ.